नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्ही मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल अशी मी आशा करते. हा असा लुक केलेला आहे. सो एवढा मेकअप करून कुठे चाललोय तर ऑफकोर्स आत्ता हळदी कुंकाचे कार्यक्रम असतात. सो मी हळदी कुंकालाच चाललेली आहे. तर आज हळदी कुंकू आहे ते म्हणजे मम्मी त्यांच्या घरी. सो चला मग हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ कसा वाटतोय, काय वाटतोय, खूप एन्जॉय होणार आहे. पहिल्यांदा आता आम्ही रांगोळी काढतो, तुम्हाला दाखवते मी कशी रांगोळी काढणार आहे ते. आज आहे हळदी कुंकू, तर हळदी कुंकू स्पेशल रांगोळी काढायची आहे.
तर रांगोळी आम्हाला हळदी कुंकवासाठी काढायची होती. सो त्याची थोडीशी थीम आम्हाला क्रिएट करायची होती. तर येथे माझ्या वहिनी आणि मी आम्ही दोघी मिळून रांगोळी काढत होतो, कारण पटपट आवरायचे देखील होतं, बाकीची तयारीही बाकी होती. तर तुम्ही नक्की पहा आमची रांगोळीची थीम कशी आहे आणि रांगोळी कशी आली आहे ते सुद्धा सांगा. कारण पहा दररोज जर आपण रांगोळी काढत असेल तर हात तेवढाच वळतो आपला, पण आम्ही कधीतरीच रांगोळी काढतो, त्यामुळे थोडीशी चुकीही होऊ शकते, ती तुम्ही सम समजून घेऊ शकता. पण बाकीची रांगोळी कशी आली ना हे तुम्ही नक्की सांगा, आम्हाला खूप आवडली. तर आम्हाला इथे काळी रांगोळी भेटली नाही म्हणून आम्ही थोडं जुगाड केलेलं. मी बुक्का आणलेला थोडासा, कारण ते जे मंगळसूत्र काढायचं होतं त्याच्यासाठी काळ्या मनासाठी काळी रांगोळी हवी होती. तर चला अशा प्रकारची रांगोळी आणि आम्ही डेकोरेशन केलेलं होतं छोटंसं. कसं वाटतंय तुम्हाला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि येथे पहा वहिनींना सुद्धा मी रेडी केलेला आहे. तर वहिनींचा लुक कसा आहे तो सांगा. वहिनींना साडी वगैरे वेअर करून दिलेली आहे मी आणि त्यांचा असा छानसा लुक क्रिएट केला होता, अगदी सिंपल. त्यांना तेवढा मेकअप आवडत नाही, तर मग त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या सर्व म्हणजे लक्षात घेऊनच त्यांचा मेकअप केलेला होता. तर मग वहिनींचा लुक कसा आहे तो सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला त्यांचा लुक, त्यांचा मेकअप आणि प्लस जी काही आम्ही तयारी केली ती कशी वाटतीये. तर चला हळूहळू काकू वगैरे यायला लागल्या होत्या हळदी कुंकाला, तर सुरुवात झालेली आहे आपली. आणि मस्त काकू, ह्या काकू खरंच खूप छान आहेत, त्यांच्याकडून आम्हाला खूप काही भेटतं आणि त्या तेवढ्या सपोर्ट करतात. त्यांचा स्वभाव खूप भारी आहे, मला तर खूप आवडतो. जवळपास सहा वर्षापासून आम्ही जवळच राहत होतो, आत्ता मी थोडीशी त्यांच्यापासून लांब राहते.
स्व स्व खरंच घ्या चांगलं.
मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, उमेश पाटलाचं आयुष्य वाढू दे हीच प्रार्थना तुला.
वा वा वा.
आणि ह्या पण ज्या काही काकू वगैरे होत्या ह्या त्यांच्यासोबत आलेल्या होत्या. काकूंचा स्वभाव एवढा भारी आहे, त्यामुळे त्यांच्याशी तेवढे माणसं कनेक्ट होतात आणि त्या खूप छान समजून सांगतात. काही अडचण असेल किंवा काही असो, त्या कधीच कोणत्या मुलीला बिघडवत नाही किंवा कधी कुणाला उलटं पालटं सांगत नाहीत आणि त्या खरंच खूप चांगल्या आहेत.
पहाटेच्या वेळी मा- माळा करते सात आणि ज्ञानेश्वर पाटलाचं नाव घेते स श्री समर्थांची साथ.
तर जे संक्रांतीचं हळदी कुंकू आहे ते मला खरंच खूप आवडतं. का तर ह्या वेळेस बायका मस्त सजतात, छान प्रकारे नटतात आणि हळदी कुंकू करतात. त्याद्वारे एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं आणि गप्पा गोष्टी होतात. पहा तुम्ही सगळ्यांच्या चेहऱ्यावरती किती स्माईल आहे, किती आनंदी वाटतात सर्व.
कुंकू लावते ठसठशीत, हळद लावते किंचित, नारायण पाटील सारखे पती मिळाले पूर्वजन्मीचे संचित.
तर सगळ्यात पहिले ह्या तिघीजणी काकू आल्या होत्या. मग त्यांना वहिनीने हळद कुंकू लावून नंतर त्या वहिनीला हळद कुंकू लावून आणि तिळगुळ देत होत्या.
नाही, भारताला स्वातंत्र्य भारताला स्वातंत्र्य मिळालं पंधरा ऑगस्टाच्या दिवशी आणि प्रकाशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
तर येथे मम्मीने सुद्धा खूप छान नाव घेतले आणि येथे तिने केला होता चहा, कारण सर्वांना उपवास होते. सो मी येथे घेत आहे चहा, तुम्हीही चहा घ्यायला नक्की या. आणि आत्तापर्यंत थोड्याच काकू येऊन गेलत्या, बाकीच्या ज्या काही ताई आणि काकू होत्या त्या यायच्या बाकी होत्या. तर बाकीच्याही बायका आलेल्या आहेत आणि पाहू शकता तुम्ही मस्त सर्व कशा नटून थटून आल्यात आणि इथे वहिनींच्या मैत्रिणी आल्या होत्या.
काकू बसा, तुम्हीच मोठ्या.
तर खूप छान वाटतं कधीतरी सगळ्या मिळून एकत्र आल्यानंतर, थोडा वेळ गप्पा गोष्टी झाल्यानंतर. तर मग यांनाही वहिनी हळदी कुंकू वगैरे लावून घेत आहेत. ॲक्च्युली हे वहिनींचं पहिलंच हळदी कुंकू होतं, त्यामुळे इथे त्यांनी वाणामध्ये कुंकाच्या डब्या दिल्या होत्या भेट म्हणून. पहिल्यांदा कुंकूच दिलं जातं आणि त्यानंतर त्यांना माऊलींचे कॅलेंडर म्हणजे प्रचार करायला सांगितलेले. सो येथे त्यांनी मग त्याच दिवशी माऊलींचे कॅलेंडरही वाटलेले. ज्या लोकांच्या घरी माऊली नाही आहेत त्या लोकांच्या घरी आपल्याला माऊलींना नेऊन पोहोचवायचे आहे. तर ही सेवा त्यांनी आजच्या दिवशी केलेली होती वहिनींनी.
थांब, खाली बस, फोटो काढायला.
पडू दे ना.
काकू नाव घ्या आता, मोठं नाव घ्या, लांबलचक.
थांब मी हळद
हळद लावते कुंकू लावते कुंका खाली शून्य, कैलासरावांचं नाव घेते एवढंच माझं पुण्य.
पाणी घ्या ना.
पाया पडू दे पहिले.
पाया पडू.
सगळेच नंबर लावते काय अशी?
मग पण काय.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, गोपाळरावचं नाव घेते पत्नी या नात्याने.
तर ह्या वहिनींच्या मैत्रीण होते, तर त्यांना इथे वहिनी हळदी कुंकू लावत आहे आणि त्यांना पण नाव घ्यायला सांगितलेलं, पण त्या बोलल्या मला नाही आठवते, मी नाही घेणार. म्हटलं असू द्या, तुम्ही मोबाईलमध्ये पाहून का होईना पण नक्की घ्या. तर बोलल्या ठीक आहे, मी मी मोबाईलमध्ये बघते आणि मग घेते.
वडिलांची माया आईची कुशी, भावेंद्ररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
तर मी सगळ्यांचे फोटोज आणि व्हिडिओ काढीत होते आणि मी राहिले होते शेवटी. तर येथे पहा तुम्ही माझ्या व्हिडिओची किती वाट लावताय सगळे, अजिबात व्यवस्थित धरत नाही आहे. तर मग चला माझाही नंबर आला. वहिनीने येथे मला छान प्रकारे हळदी कुंकू लावले आणि आम्हाला असं वाटायचं की हे फोटो काढते म्हणून आम्ही तिकडं पाहत होतो. ते नंतर म्हणताय की नाही आम्ही व्हिडिओ शूट करतोय. तर आमचा झाला आहे ते पोपट. तर चला मग मी पण नाव घेते. मी सगळ्यांना घ्यायला लावलं होतं म्हटल्यावर सगळे मला घ्यायलाच लावणार होते ऑफकोर्स. तर ऐका मग माझे नाव आणि कसे वाटतंय ते नक्की सांगा.
आज आहे मकर संक्रांत म्हणून दाराला लावते तोरण, कृष्णरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. अजितरावांचं नाव घेते आतकरे यांची सून.
वा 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 वा.
आणि लास्टला वहिनींना नाव घ्यायला लावलेलं, कारण त्या राहिल्या होत्या, त्या लक्षातच नाही. त्या पहिल्या काकू आलत्या त्यांच्या, ते गडबडीमध्ये त्यांचं विसरून गेलं. तर मग मी इथे त्यांनाही नाव घ्यायला लावलं आणि मग सगळ्यांना इथे चहा बनवला आहे, सगळ्यांना चहा देतोय.
अशा प्रकारे हळदी कुंकवाचा कार्यक्रम खूप छान प्रकारे पार पडला आणि सगळ्यांनी एन्जॉय घेतला. मस्त मस्त सर्वांनी नावे पण घेतले, उखाणे घेतले. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.